सलमान खानचा शेवटचा हिट चित्रपट कधी आला होता माहितीये का? तब्बल 8 वर्षांपूर्वी. हो, 2017 साली आलेला यशराज फिल्मचा टायगर जिंदा है हा सलमान खानचा शेवटचा हिट चित्रपट होता. त्यानंतर सलमानने तब्बल 8 सिनेमे केलेत, पण गेल्या 8 वर्षात सलमानचा एकही चित्रपट यशस्वी होऊ शकला नाहीये. नुकताच येऊन गेलेला सिकंदर तर इतक्या जोरात बॉक्स ऑफिसवर आपटलाय की 100 कोटी रुपये कमावणं सुद्धा अवघड झालंय. एकेकाळी खरोखरच बॉक्स ऑफिसचा सिकंदर असलेला सलमान खान आज इतक्या मागे कसा पडला? सलमानचे सिनेमे का चालत नाहीयेत? सलमानचा स्टारडम फिकं पडतंय का? नक्की प्रॉब्लेम काय होतोय हेच आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. नमस्कार, मी संकल्प पाटील, स्वागत करतो तुमचं dainikbombabomb मध्ये. सलमानचं एकंदरीत करिअर बघता त्याची फिल्मी कारकीर्द पॅचेस मध्ये चालली आहे. मैंने प्यार किया पासून ते मैंने प्यार क्यों किया पर्यंत, मग तिथून पुढे वॉन्टेड पर्यंत, वॉन्टेड पासून टायगर जिंदा है पर्यंत आणि टायगर पासून आता सिकंदर पर्यंत. सर्वात आधीचा पॅच ठीकठाक होता. मैंने प्यार किया, साजन, हम आपके कौन, करण अर्जुन, हम दिल दे चुके सनम, हम साथ साथ है, बीवी नंबर 1 असे सुपरहिट सिनेमे त्याने दिले नक्की, पण यात फ्लॉप सिनेमे सुद्धा खूप होते आणि त्यांची संख्या हिट पेक्षा जास्त होती. तिथून पुढचा पॅच अतिशय खराब होता. या काळात सलमानचं वैयक्तिक आयुष्य सुद्धा अतिशय अवघड जात होतं. काळवीट प्रकरण, ऐश्वर्या राय प्रकरण, हिट अँड रन प्रकरण अशा नाना अडचणी होत्या. चित्रपट सुद्धा यशस्वी होत नव्हते. हे सगळं चाललं 2009 पर्यंत. 2009 साली आला वॉन्टेड चित्रपट आणि तिथून पुढे सलमानचं नशीब फायनली <laughs> उजळलंच. वॉन्टेड, दबंग, बॉडीगार्ड, रेडी, एक था टायगर, किक, प्रेम रतन धन पायो, जय हो, बजरंगी भाईजान, सुलतान, टायगर जिंदा है असे एक से एक सुपरहिट आणि दर्जेदार चित्रपट त्याने दिले. एकूण 17 सिनेमे 100 कोटी क्लबमध्ये सामील झाले. 13 सिनेमे 200 कोटी क्लबमध्ये सामील झाले. 90च्या काळातल्या कलाकारांपैकी कुणीही एवढा जबरदस्त पीक आपल्या करिअरमध्ये पाहिला नव्हता. इव्हन शाहरुख खानने सुद्धा नाही. ही 8 वर्ष म्हणजे सलमानच्या कारकिर्दीतले सर्वात चांगले 8 वर्ष होते. या काळात त्याची इमेज सुद्धा खूप सकारात्मक होती आणि बॉक्स ऑफिसवर शब्दशः सलमानची मक्तेदारीच होती. पण 2017 पासून गणित बदलली. आधी ट्यूबलाइट फ्लॉप झाला, मग पुढच्या वर्षी रेस 3 ने प्रेक्षकांची निराशा केली. भारत सेमी हिटच होता, दबंग 3 मध्ये दम नव्हता, राधे राधे, अंतिम मध्ये मजा नव्हती, किसी का भाई किसी की जान का बनवला गेला हा प्रश्नच आहे. टायगर 3 ची वाट लागली आणि आता सिकंदर सुद्धा फ्लॉप गेलाय. एकेकाळचा हा बॉक्स ऑफिसचा सिकंदर आज असा अचानक स्ट्रगल का करतोय? यामागे काही मोठी कारण आहेत. सर्वात पहिलं कारण म्हणजे प्रेक्षकांना गृहीत धरणे. कुठलाही व्यक्ती जरा यशस्वी व्हायला लागला ना की यश त्याच्या डोक्यात जातं आणि तो इतरांना गृहीत धरायला लागतो. एखादा दुकानदार त्याच्या ग्राहकांना, तसंच एखादा कलाकार त्याच्या प्रेक्षकांना गृहीत धरतो. सलमानच्या बाबतीत सुद्धा हेच झालंय. सलग 8 वर्षे जे यश मिळत गेलं ते त्याच्या डोक्यात गेलं आणि त्याने प्रेक्षकांना, त्याच्या चाहत्यांना गृहीत धरायला सुरुवात केली. सिकंदरच्या ट्रेलर लॉन्चच्या वेळी तर सलमान म्हणाला सुद्धा होता.
पिक्चर अच्छी हो बुरी हो, वो 100 तो पार करा ही देते हैं.
याचा अर्थ स्पष्ट होतो की सलमान त्याच्या कामाविषयी सिरियस नाहीये. त्याने कसेही सिनेमे केले तरी लोक तो यशस्वी करतीलच असं त्याला वाटतंय. त्यामुळे तो विशेष मेहनत घेण्याच्या मूडमध्येच नाहीये. आणि जेव्हा जेव्हा असं झालंय तेव्हा तेव्हा त्या व्यक्तीचा ऱ्हास झाला आहे हे आपल्याला इतिहासातून कळतच. Don't underestimate the power of a common man. ज्या सामान्य माणसाने तुम्हाला डोक्यावर घेतले ना, त्यांची तुम्ही कदर नाही केली तर ते तुम्हाला डोक्यावरून फेकून देतील. प्रेक्षकांकडे खूप पर्याय आहेत. यात नुकसान प्रेक्षकांचं नाहीये तर सलमानचं आहे. ही गोष्ट वेळीच सलमानने समजून घेतली तर ठीक, नाहीतर मग अंत जवळ आहे.
दुसरं कारण म्हणजे दिग्दर्शकांची निवड. सलमान खान जाणून बुजून खराब दिग्दर्शक निवडतोय की काय असं वाटतं. सलमानच्या मागच्या काही चित्रपटांचे दिग्दर्शक रेमो डिसुजा, प्रभुदेवा आणि फरहाद सामजी असे काही लोक राहिलेली आहेत. तर फरहाद सामजी हा लेखक आहे आणि बाकीचे दोघं कोरिओग्राफर आहेत. इथे चांगला दिग्दर्शक घडायला प्रॉपर दिग्दर्शकाला सुद्धा कितीतरी वर्ष लागतात आणि इथे या लोकांचा दिग्दर्शनाशी काहीही संबंध नसताना एक सुपरस्टार आपले सिनेमे या लोकांना देतोय. चांगले दिग्दर्शक सुद्धा कधी कधी माती खातात हो, चुकतात. अशा वेळी या लोकांकडनं चांगल्या सिनेमाची अपेक्षा करणं चुकीचंच आहे, पण चुकी या लोकांची नसून ती सलमानची आहे. संजय लीला भन्साळी यांच्यासोबतचा इन्शाअल्लाह डब्यात गेला. शेरशाह या सुपरहिट सिनेमाचे दिग्दर्शक विष्णुवर्धन यांच्यासोबतचा the bull हा चित्रपट शेल्फ झाला. ॲटली कुमार सोबतचा चित्रपट शेल्फ झाला. राजकुमार हिरानी यांच्यासोबत एकेकाळी चर्चा सुरू होत्या. राजामौली यांच्यासोबत सुद्धा एकेकाळी चर्चा सुरू होत्या. हे सगळं शक्य झालं नाही, मात्र रेमो डिसुजा आणि प्रभुदेवा यांचे सिनेमे झाले. स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्याचं सर्वात चांगलं उदाहरण म्हणजे सलमान खान. तिसरं कारण म्हणजे अभिनयात संपलेला इंटरेस्ट. सलमान खान गेली 38 वर्ष काम करतोय. अभिनय हे त्याने त्याच्या आवडीने निवडलेलं करिअर आहे. सलमान तसा अभिनयासाठी कधीच ओळखला गेला नाही, पण बजरंगी भाईजान, तेरे नाम सारखे काही सिनेमे मध्ये मध्ये यायचे ज्यात त्याचा अभिनय चांगला असायचा. आज मात्र परिस्थिती अशी नाहीये. सलमानच्या आजच्या अभिनयाला अभिनय पण म्हणावं का हा प्रश्नच आहे. काहीच एफर्ट्स नाहीयेत. सलमान प्रयत्न सुद्धा करत नाही अभिनय करायचा. एकाच पट्टीत सगळे संवाद तो बोलतोय, ना शरीरावर मेहनत घेतोय ना पात्रावर मेहनत घेतोय. मागच्या कितीतरी चित्रपटात तो सारखाच दिसतोय. लुक सुद्धा चेंज करण्याची मेहनत तो घेत नाहीये. असं वाटतंय की सलमान खानला अभिनयात आता काहीही इंटरेस्टच उरलेला नाहीये. फक्त करायचं म्हणून तो करतोय. प्रेक्षकांना आधीच वैविध्यपूर्ण कंटेंट हवा असतो, वेगळ्या रूपात कलाकारांना बघायचं असतं. त्यात सलमान जर काहीच मेहनत घेत नसेल तर प्रेक्षकांनी सलमानकडे जी पाठ फिरवली आहे ना ती मग बरोबरच आहे. चौथं कारण म्हणजे ॲटिट्यूड. नवाजुद्दीन सिद्दीकी एकदा एका इंटरव्ह्यू मध्ये म्हणाला होता की सलमान भाई सिर्फ एक ही बार टेक देते, उसके बाद नाही. हा प्रॉब्लेम आहे ॲटिट्यूडचा. सलमान खरं तर लोकांना आवडतो तोच त्याच्या ॲटिट्यूडसाठी, त्याच्या बिंदास स्टाईलसाठी. पण हा फुकटचा ॲटिट्यूड कामात नसावा. अभिनेते राजकुमार यांचा ॲटिट्यूड पण असाच असायचा, पण त्यांनी काम प्रामाणिकपणे केलं, तो ॲटिट्यूड कामात नाही दाखवला. शिवाय संजय दत्त सुद्धा एकेकाळी असाच होता, पण मग जेव्हा या गोष्टीमुळे त्याचं नुकसान झालं तेव्हा तो लवकर भानावर आला. आपल्याला सूट होतील असेच रोल त्याने केले. आज बघा, संजूला bollywood आणि साऊथ दोन्हीकडे जबरदस्त मागणी आहे. आपल्या ॲटिट्यूडमुळे करिअरची वाट लावल्याची फार मोठी मोठी उदाहरणं आपल्याकडे आहेत. सलमानने वेळीच सावरावं. बरं, सलमानची वाट किती आणि कशी लागली आहे हे आपण पाहिलं, पण त्यामागे ना दोन मोठी कारणं मला वाटतात. पहिलं कारण म्हणजे रेश्मा शेट्टी. रेश्मा शेट्टी ही सलमान खानची 2009 ते 2017 या काळात मॅनेजर होती. हा तोच काळ होता जेव्हा सलमानचे सुगीचे दिवस सुरू होते. यात सर्वात मोठा वाटा होता रेश्मा शेट्टीचा. रेश्मा शेट्टीने सलमानची डागाळलेली इमेज आधी सुधारली, बीइंग ह्युमनला मोठं केलं, PR द्वारे सलमानला गरिबांचा मसीहा, मदतकर्ता बनवलं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सलमानला चांगले चित्रपट मिळवून दिले. सलमान नंबर 1चा स्टार झाला तो यामुळे. रेश्मा चांगल्या गोष्टींना हो म्हणायची आणि चुकीच्या गोष्टींना सलमानच्या तोंडावर नाही म्हणायची. यात फायदा सलमानचाच होता, पण हा फायदा कदाचित काही लोकांना बघवला गेला नाही. 2017 साली सलमानच्या काही जवळच्या लोकांनी रेश्माच्या तक्रारी सलमानकडे केल्या, ज्यावर त्याने विश्वास सुद्धा ठेवला. सलमानला त्याच्या आजूबाजूला हो हो करणारी लोक फार आवडतात, रेश्मा तशी नव्हती. 2017 साली सलमानने रेश्माला नोकरीवरून काढून टाकलं. हे तेच वर्ष होतं ज्या वर्षी सलमानचा शेवटचा हिट चित्रपट आला होता. दुसरं कारण म्हणजे लॉरेन्स बिश्नोई. पडद्यावर कितीही मोठा भाई असला तरी सलमान आहे शेवटी एक माणूसच. लॉरेन्स बिश्नोई त्याच्या मागे जेव्हापासून लागलाय तेव्हापासून सलमानच्या आयुष्यावर खूपच जास्त या गोष्टीचा प्रभाव पडलाय. सलमान अक्षरशः घरातून बाहेर पडायला सुद्धा घाबरतोय. जेव्हा गोष्ट कुटुंबावर येते, स्वतःच्या जीवावर येते, तेव्हा माणूस डिस्टर्ब होतोच. सलमान जर आतूनच डिस्टर्ब असेल तर तो पडद्यावर तरी कसा चांगला दिसेल ना. हे चक्र कधी थांबते कोण जाणे, पण ही नक्कीच धोक्याची घंटा आहे. कारण सलमान आता 60 वर्षांचा झालाय. पुढची फार तर 5 एक वर्ष तो हिरोच्या भूमिकेत शोभून दिसेल, मात्र त्यानंतर त्याला वयानुसार भूमिकाच कराव्या लागतील आणि चुकीच्या लोकांसोबत काम करून त्याने ही वर्षे वाया घालवली तर पुढचं सगळंच खूप अवघड दिसतंय. मित्रांनो, मत मतांतर किती असली तरी आपणा सर्वांना सलमान खान कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच आवडलाय. SP बालांच्या आवाजात हिरोईनकडे बघत रोमॅन्टिक गाणी गाणारा सलमान सर्वांनाच आवडलाय. मला सुद्धा त्याचा वॉन्टेड सिनेमा फार आवडतो. सुलतान आणि बजरंगी भाईजान सारखे सिनेमे न आवडणारा माणूस भेटणार नाही. मैंने प्यार किया आणि हम आपके कौन हे सिनेमे तमाम भारतीय प्रेक्षकांचे आवडते सिनेमे आहेत. आपल्या या हिरोचे सध्याचे काही दिवस चांगले नाही आहेत इतकंच, आणि जर ठरवलं तर तो नक्कीच पुनरागमन करेल. कसे वाटले हे मुद्दे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि दैनिक बोंबाबोंबला नक्की सबस्क्राईब करा.